तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचणीला कंटाळला आहात? मनात एक मोठी इच्छा आहे, पण ती पूर्ण होईल की नाही याची भीती वाटते? बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच आहे. होय, आज साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तुझ्याशी बोलत आहेत. स्वामींची ही वाणी ऐक आणि तुझ्या मनातील सर्व भीती कायमची विसरून जा. नमस्कार बाळा, तुझं स्वागत आहे. आज आम्ही स्वामींच्या एका अत्यंत महत्त्वाच्या वचनावर बोलणार आहोत, जे तुझ्या आजच्या परिस्थितीला लागू आहे. होईल, नक्की पूर्ण होईल, कशाला चिंता करतोयस? तुला वाटतंय ना की माझ्या जीवनातील ती गोष्ट कधी पूर्ण होईल? तू जो विचार करत आहेस त्या विचाराचे उत्तर देण्यासाठी स्वामींनी हा संदेश पाठवला आहे. बाळा, स्वामी म्हणतात नक्की पूर्ण होईल. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे तुझ्या प्रत्येक प्रयत्नात मी तुझ्यासोबत आहे. स्वामी सांगतात, जर तू शुद्ध मनाने प्रयत्न करत असशील तर त्याची काळजी करण्याची गरज नाही. संकल्प तुझा आहे, पण त्याची पूर्तता करण्याची जबाबदारी मी घेतली आहे. तू फक्त विश्वास ठेव. तू चिंता का करतोस? कारण तुझ्या मनात अपयशाची भीती आहे. पण स्वामी समर्थांचा भक्त कधी अपयशी होऊ शकत नाही. चिंता तुझ्या प्रयत्नांची शक्ती कमी करते. स्वामी म्हणतात, जेव्हा तू चिंता करतोस तेव्हा तू माझ्यावरच्या विश्वासावर शंका घेतोस. म्हणून तू फक्त दोन गोष्टी कर. एक, तुझं काम शंभर टक्के प्रामाणिकपणे कर. दोन, उरलेला सर्व भार माझ्या चरणी समर्पित कर. तुझ्या चिंता आपोआप दूर होतील. मग आता प्रश्न येतो की हा संदेश ऐकून तू पुढे काय करायचं? स्वामी तुला सांगतात, एक, तुझा संकल्प स्पष्ट कर, तुला काय हवं आहे ते अगदी स्पष्ट मागा. दोन, स्वामी नामात शक्ती आण. रोज किमान एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर. या नामात तुझ्या सर्व अडचणी दूर करण्याची प्रचंड ऊर्जा आहे. तीन, नित्यसेवा कर. रोजच्या सेवेने तुझ्याभोवती सकारात्मक सुरक्षा कवच तयार होईल. हे तीन उपाय तू करून बघ, कोणतीही शक्ती तुझ्या संकल्पाच्या आड येऊ शकणार नाही. आणि आता ऐक, तुला वाटत असेल मी स्वामींची सेवा करतो तरीही माझी इच्छा पूर्ण झाली नाही. बाळा, स्वामी म्हणतात, प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते. तू मागितलेली गोष्ट तुझ्यासाठी हानिकारक नसेल तर ती नक्की मिळेल. स्वामी तुझी परीक्षा घेतात, पण तुला कधीही एकटं सोडत नाहीत. विश्वास ठेव, तुझ्या जीवनातील सर्वात चांगली वेळ आता येत आहे. तर बाळा, स्वामींचा हा संदेश तुझ्या हृदयापर्यंत पोहोचला असेल अशी आशा आहे. आता चिंता करायची नाही, फक्त माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा. आणि लक्षात ठेव, आज स्वामींनी तुला जो संदेश दिला आहे तो कधीही विसरू नकोस. होईल, नक्की पूर्ण होईल, कशाला चिंता करतोयस? जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.